सेवेतील समर्पणाला मिळाले यशाचे फळ. प्रामाणिकपणा, जबाबदारी आणि लोकाभिमुख काम या तीन गोष्टींवर विश्वास ठेवणारे श्री गणेश निराळी साहेब यांची नुकतीच अपर जिल्हाधिकारी सोलापूर या पदावर पदोन्नती झाली. एकोणीसशे नव्याण्णव साली एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण होऊन तहसीलदार या पदापासून आपल्या कारकिर्दीची सुरुवात करणाऱ्या निराळी साहेबांनी दोन हजार नऊ साली उपजिल्हाधिकारी, त्यानंतर उपविभागीय अधिकारी, तसेच निवासी उपजिल्हाधिकारी आणि भूसंपादन अधिकारी आणि त्यानंतर दोन हजार चोवीस साली उपजिल्हा निवडणूक अधिकारी या विविध पदावर सेवा बजावली. त्याचप्रमाणे दोन हजार चोवीस साली झालेल्या विधानसभा आणि त्यानंतर पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडल्याने त्यांना महाराष्ट्रात उत्कृष्ट निवडणूक उपजिल्हा अधिकारी म्हणून शासनाचा सन्मान प्राप्त झाला. विविध पदावर कार्यरत असताना श्री निराळी साहेबांनी केलेल्या कामगिरीचे फळ आणि सेवा बजावताना दाखविलेल्या निष्ठेचे रूपांतर या पदोन्नतीत झाल्याचे बोलले जात आहे. निराळी साहेबांच्या या पदोन्नतीबाबत नायब तहसीलदार प्रवीण गम यांच्यासह त्यांचे सहकारी, मित्रपरिवार यांच्या वतीने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.